भातकुली तहसील अंतर्गत येणाऱ्या सर्वच वाळूघाटातील अवैध वाळू तस्करी करणाऱ्या तस्करांच्या मुसक्या आवळण्यासाठी तहसीलदार डॉक्टर अजित कुमार येळे यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई करण्यात येते. गौण खनिजाच्या तस्करीला आळा बसवण्याकरता गेल्या पंधरा दिवसांपासून सातत्याने तालुक्यातील विविध ठिकाणी धाडसत्र सुरू आहे.
पूर्णानगर ते इस्लामपूर मार्गावर अवैधरित्या वाळूची तस्करी करणारा ट्रॅक्टर महसूल विभागाच्या भरारी पथकाने पकडला. महसूल विभागाच्या भरारी पथकाने फिल्मी स्टाईलने या ट्रॅक्टरचा पाठलाग केला. पूर्णानगर ते इस्लामपूर पांदण रस्त्याने हे पथक ट्रॅक्टरच्या मागे होतं. सागर प्रमोद मोहोड, राहणार पूर्णानगर असं वाहन चालकाचं नाव आहे. सदर ट्रॅक्टर ट्रॉली पुढील कारवाईकरता आसेगाव पोलीस ठाण्यात ठेवण्यात आली आहे. मंडळ अधिकारी गौरव सुरपाटणे, ग्राम महसूल अधिकारी मनोज बेले, विशाल दहाट, मोहम्मद अशफाक, कोतवाल पवन मांजरे, संतोष सहारे, प्रशांत बिरे यांनी ही कारवाई केली. भातकुली तहसील अंतर्गत येणाऱ्या सर्वच वाळू घाटातील अवैध वाळू तस्करी करणाऱ्या तस्करांच्या मुसक्या आवळण्यासाठी तहसीलदार डॉक्टर अजित कुमार येळे यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई करण्यात येत आहे. धाडसत्र राबवण्यात येत आहे.